इथं होईन नाही, इथं झालंच पाहिजे, ही माझी महत्वाची भूमिका आहे. त्यासाठी मी वेळेप्रसंगी आंदोलन सुद्धा करीन, कारण नगरमध्येच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला काहीतरी काळाचे पावलं माझ्या लक्षात येत असतात. हा संकेत आहे, हा मेडिकल कॉलेज सुद्धा विशिष्ट भागामध्ये नेण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा होत आहे.
तसा काही प्रस्ताव केलाय असं काही आहे?
तसा प्रस्ताव नाही, पण तुम्ही सत्तेचा वापर करून तुम्ही तोंडी सूचना देऊन सुद्धा त्याबाबत करू शकता, ही शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. त्यामुळे मी तात्काळ आजच्या आजच कलेक्टर साहेबांना भेटून आपल्या समोर मांडणी करत आहे.
विशिष्ट भाग म्हणजे कोणता भाग? दक्षिण का उत्तर?
विशिष्ट भाग म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, एअरपोर्ट आलं शिर्डीला, उद्या हे मेडिकल कॉलेज शिर्डीला जाऊ नये, कारण शिर्डीला साईबाबांचं मोठं हॉस्पिटल आहे. माझं दुमत नाही शिर्डीबाबत, माझं दुमत नाही, पण शिर्डी एका कोपऱ्याला पडतं. नगर हे सेंटर आहे, अहिल्यानगर हे जिल्ह्याचं सेंटर आहे, त्यामुळे नगरमध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. उद्या तुम्ही साईबाबा हॉस्पिटलला जर कनेक्ट करून जर तुम्ही उद्या मेडिकल कॉलेज चालू केलं, ती सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, येणार नाही. त्यामुळे मी आजच्या आज कलेक्टर साहेबांना भेटून सांगितलं की जागा ही दहा किलोमीटरच्या परिघामध्येच दिली पाहिजे. त्याबाबत सीएमनी सुद्धा सूचना केलेल्या आहे. आता कलेक्टर साहेबांनी मला सांगितलं की आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा सीएम साहेबांच्या सुद्धा त्या सूचना आहेत.
मग काही
जागा उपलब्ध नव्हत्या असं नाही, जागा उपलब्ध होत्या, पण आम्हाला ते काम करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. आमची इच्छाशक्ती नव्हती मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. ते आज तुम्ही पाहिलं असेल, या मतदारसंघाने अनेक खासदार दिले, या जिल्ह्याने अनेक खासदार दिले. कुठल्या जिल्ह्यातल्या खासदारांनी संसदेमध्ये आजपर्यंत प्रश्न उपस्थित केला का, माझ्या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे? पण मी खासदार झाल्यानंतर मी तर संसदेमध्ये आवाज उठवला, पण संबंधित मंत्री महोदयांना भेटलो. एकदा आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून नड्डा साहेबांना भेटलो, त्या मंत्री महोदयांना पण आम्ही त्या ठिकाणी भेटलो. शेवट आजपर्यंत जागा उपलब्ध नाही असं होत असतं का? जर एका बाजूला तुम्ही जागेचं अतिक्रमण करायला तुम्हाला जागा उपलब्ध राहते आणि मग मेडिकल कॉलेजसाठी जागा उपलब्ध होत नाही असं होऊच शकत नाही ना. मी आता काही जागा त्यांना बसल्या बसल्या काही जागा सांगितल्या. इथं जवळच पंचवीस एकर जागा आहे, आमच्या त्या आरणगावला टीबी सेंटर आहे, तिथं जागा आहे. चासला कृषीची जागा आहे रस्त्याच्या नगर लगत ती जागा आहे, तुम्ही ते ताब्यात घेऊ शकता ना. इथं होईन नाही, इथं झालंच पाहिजे, ही माझी महत्वाची भूमिका आहे. त्यासाठी मी वेळेप्रसंगी आंदोलन सुद्धा करीन, कारण नगरमध्येच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. अहिल्यानगर हे जिल्ह्याचं सेंटर आहे, त्या परिसरामध्ये झालं पाहिजे. तुम्ही एका बाजूला जर मेडिकल कॉलेज घेऊन जाता, याच्यात इंटरेस्ट काय?